कायदेशीरपणे रीतसर परवानगी असेल तरच गणेश मंडळांनी सार्वजनिक गणपती बसवावे व विसर्जन मिरवणुकीच्या वेळी शिस्तबद्धपणे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशी मिरवणूक काढावी, असे आवाहन Gangapurचे तहसीलदार नवनाथ वाघवड यांनी शहरातील पांडुरंग मंगल कार्यालय येथे आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत मार्गदर्शन करताना केले. तर गणेशोत्सवात व ईद मिलाद हे सण शांततेत व सलोखा राखून आनंदाने साजरे करा. मोबाईलवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवू नका. तसेच कोणत्याही धर्माच्या बाबतीत दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा घोषणा देता कामा नये, अन्यथा कडक कारवाई करणार असल्याचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांनी केले. वाहतुकीसाठी अडथळा ठरणार नाही अशा पद्धतीने मंडप उभारण्याचे आवाहनही त्यांनी केले. तसेच कोणत्याही धर्माच्या बाबतीत तेढ निर्माण होईल अशा घोषणा देता कामा नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्याची गय केली जाणार नाही. मिरवणूकवेळी धार्मिक ठिकाणचे आदर करावे. धार्मिक स्थळी चिथावणीखोर घोषणा देऊ नये. आता नवीन नियमानुसार अनेक गुन्ह्यात शिक्षेचे प्रमाण वाढवण्यात आले असून त्यामुळे गणेशोत्सवासह सर्व सण उत्सव कुठेही गालबोट न लावता शांततेत साजरा करण्याचे आवाहन उपविभागीय अधिकारी दिलीप भागवत यांनी केले आहे. यावेळी तहसीलदार नवनाथ वाघवड, Gangapur पोलीस ठाण्याचे निरीक्षक कुमारसिंग राठोड, उपनिरीक्षक विठ्ठल झांजुर्णे, समादेशक अधिकारी चंद्रशेखर पाटील, गोपनीय शाखेचे मनोज नवले, विठ्ठल जाधव आदींसह बैठकीला शहरातील गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांसह शांतता समितीचे सदस्य, नागरिक, पोलीस पाटील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काटेकोरपणे पालन केलं तर कुठलीही अनुचित घटना घडणार नाही. आपण सर्वप्रथम परवानगी घेणं आवश्यक आहे. परवानगीच्या ज्या अटी शर्ती आहेत, परवानगीसाठी ज्या बाबी लागणार आहेत, विभागाचे NOC असतील, MSCBचं NOC असेल किंवा जिथून मीटर घेत आहे, लाईट कनेक्शन आहे, ह्या सर्व बाबी आपण पूर्तता करूनच परवानगी घ्यावी. विदाऊट परवानगी कोणीही गणपती स्थापन करू नये अशी आपणास विनंती आहे. परवानगी घेत असताना PI साहेबांनी ज्या काही सूचना दिल्या त्या सर्व सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं आणि आपण श्रीची स्थापना केल्यावर समोर जे काही रस्ता असेल किंवा तिथं चालणारी रहदारी असेल, या रहदारीला अडथळा होणार नाही याची पण काळजी घ्यावी. ध्वनी प्रदूषणाचे जे नियम आहेत त्याचं पण काटेकोरपणे आपण पालन करावं की रात्री 10 वाजल्याच्या नंतर आपल्याला लाऊडस्पीकर लावता येत नाही किंवा DJ लावता येत नाही. बाकी आपली पूजा आणि त्या ठिकाणी जे धार्मिक कार्यक्रम होत आहे त्याचं पालन इतरांना कोणाला अडचण होणार नाही या पद्धतीने करावं. तेव्हा मिरवणूक असते, त्या मिरवणुकीमध्ये खूप खबरदारी आपल्याला घ्यावी लागणार आहे. PI साहेबांनी सांगितले की वाहन चांगल्या स्थितीतलं असावं. आपण जी उंच रस्त्यामध्ये काही ठिकाणी खड्डे आहेत, आम्ही काल मार्गाची पण पाहणी केली आणि विसर्जन स्थळाची पण पाहणी केली. संबंधित यंत्रणांना आम्ही काल सूचना दिलेल्या आहेत की रस्त्यातले खड्डे बुजविण्यात यावे, तर ते खड्डे बुजवतील, ताराची काळजी घेतील. पण विसर्जनाच्या ठिकाणी जात असताना आपण पण ते स्मूथली त्याचं विसर्जन होईल, तिथं गर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी. विसर्जनाच्या वेळेस ज्या मिरवणुका निघतात त्या एकमेकाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करू नये. ज्या सिक्वेन्सनी त्या निघालेल्या आहेत, एकमेकाच्या पुढे जाणे, ओव्हरटेक करणे असा काही प्रकार करू नये. तसं जर केलं तर विनाकारण वाद होतील किंवा रहदारीला अडथळा होईल, असं होणार नाही याची पण आपण दक्षता घ्यावी. आपण दोन गणपती मंडळाच्या मिरवणूक मार्गामध्ये विशिष्ट अंतर ठेवावं.
प्रतिष्ठित नागरिक. तर मला या ठिकाणी असं म्हणायचं की जर आता ह्या गणेश उत्सवाच्या दरम्यान जसं PI साहेबांनी तुम्हाला सांगितलं आहे आणि ज्या सूचना दिल्या त्याप्रमाणे ज्या आता गणपती बसवण्यासाठी फॉर्म्स देणार आहेत आणि ते फॉर्म्सची परवानगी घेतल्यानंतरच गणपती बसवत आहे, तर त्या प्रोसेसमध्ये कोणाला काही अडचणी असतील तर ते तुम्ही आता या ठिकाणी ते गोपनीय इथं आमचं आहेत नवले, ते त्यांच्याशी चर्चा करून घ्या. त्याचप्रमाणे.